नमस्कार, अक्षरगथामध्ये आपलं स्वागत आहे. मोठमोठी ध्येय ठरवायची, नवीन वर्षाचे संकल्प करायचे आणि मग काही दिवसांतच सगळा उत्साह संपून जातो. हे चक्र आपल्यापैकी अनेकांच्या परिचयाचं असेल, नाही का? आपण बदलासाठी मोठ्या क्रांतीची वाट पाहतो, पण ती ती कधीच घडत नाही.
आणि मग त्यातून येणारी निराशा आणि तो अपराधीपणा आपल्याला आणखी मागे खेचतो. आजच्या जगात जिथे सगळं काही जलद, तात्काळ हवं असतं, तिथे संयम आणि सातत्य या शब्दांना जणू काही हं, किंमतच उरलेली नाहीये. पण काय खरंच मोठे बदल फक्त मोठ्या धाडसी पावलांनीच घडतात, की याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची गरज आहे?
नेमका हाच प्रश्न sara harve यांच्या कायझेन या पुस्तकाच्या केंद्रस्थानी आहे. त्यांनी स्वतःच्या अनुभवातून एका अशा जापानी तत्वज्ञानाची ओळख करून दिली आहे, जे क्रांतीवर नाही तर सातत्यपूर्ण छोट्या सुधारणांवर विश्वास ठेवतं. आज आपण याच तत्वज्ञानाचा, या जीवनशैलीचा सखोल वेध घेणार आहोत.
हम्म आणि हे पुस्तक फक्त सवयी बदलण्याचं तंत्र नाही शिकवत, तर बदलाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकतं.
आणि याची सुरुवात होते लेखिकेच्या स्वतःच्या गोष्टीतून.
बरोबर. sara harve त्या लंडनमध्ये एका यशस्वी व्यावसायिक जीवनात होत्या. वरवर पाहता सगळं काही उत्तम होतं, चांगली नोकरी, उत्तम जीवनशैली, पण आतून त्या बर्नआउट म्हणजेच प्रचंड मानसिक आणि शारीरिक थकव्याचा सामना करत होत्या. एका अशा बिंदूवर पोचल्या होत्या जिथे त्यांना जाणवलं की हा यशाचा मार्ग तो त्यांना समाधानाऐवजी विनाशाकडे घेऊन जातोय.
मला वाटतं ही भावना आज अनेकांना आपलीशी वाटेल. बाहेरून यशस्वी दिसण्याचा दबाव आणि आतून पोखरले जाण्याची भावना. त्यांनी यातून बाहेर पडण्यासाठी जो निर्णय घेतला तोच मुळात खूप धाडसी होता.
हो. दोन हजार सतरामध्ये त्यांनी लंडनमधलं आयुष्य सोडून जपानला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला.
हा केवळ देश बदलण्याचा निर्णय नव्हता?
अजिबात नाही. तो जीवनशैली, विचार करण्याची पद्धत आणि स्वतःशी असलेलं नातं बदलण्याचा एक प्रयत्न होता. जपानमध्ये गेल्यावर त्यांना तिथल्या लोकांच्या जगण्यात एक विलक्षण शांतता आणि शिस्त जाणवली.
प्रत्येक कामात एक प्रकारची सूक्ष्मता, एक आदर.
हो, आणि तिथेच त्यांना कायझेन या शब्दाचा खरा अर्थ उलगडला. आत्तापर्यंत त्यांनी हा शब्द फक्त अ, टोयोटासारख्या कंपन्यांच्या मॅनेजमेंट थिअरी म्हणून ऐकला होता.
हो, कंटिन्यूज इम्प्रूव्हमेंट किंवा सातत्यपूर्ण सुधारणा.
पण त्यांना तिथे जाणवलं की ही केवळ एक कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी नाही.
तर ती जपानी लोकांच्या जगण्यात, त्यांच्या संस्कृतीत खोलवर रुजलेली एक कला आहे.
अगदी. आणि हाच अनुभव, हीच दृष्टी या पुस्तकाचा आत्मा बनली.
म्हणजे हे पुस्तक केवळ एक सैद्धांतिक मांडणी नाही, तर त्यांच्या स्वतःच्या परिवर्तनाचा तो एक प्रामाणिक दस्तऐवज आहे.
बरोबर. आता आपण या पुस्तकाच्या मध्यवर्ती विचाराकडे येऊया. कायझेन म्हणजे चांगल्यासाठी होणारा बदल.
पण पुस्तकाचा खरा गाभा एका वाक्यात दडलाय.
आयुष्यात असे छोटे आणि सोपे बदल करा की ते सोडून देणं तुम्हालाच कठीण वाटेल.
अगदी. हे वाक्य दिसायला साधं असलं तरी खूप खोल आहे.
हे ऐकल्यावर मला पाश्चिमात्य सेल्फ हेल्प संस्कृती आणि कायझेनमधला फरक स्पष्ट दिसतोय. तिकडे "Go big or go home" किंवा मोठी धाडसी ध्येय ठेवा असं सांगितलं जातं.
हो, मला तीस किलो वजन कमी करायचं आहे किंवा मला सहा महिन्यात एक पुस्तक लिहायचं आहे.
आणि ही ध्येय इतकी मोठी असतात की सुरुवात करण्याआधीच आपलं मन घाबरतं.
अगदी बरोबर. इथेच मानसशास्त्र कामाला येतं. जेव्हा आपण मोठं ध्येय ठेवतो, तेव्हा आपल्या मेंदूचा ॲमिगडॅला नावाचा भाग,
म्हणजे जो भीती आणि धोक्याला प्रतिसाद देतो.
हो, तो सक्रिय होतो. त्याला तो मोठा बदल एक धोका वाटतो आणि तो फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातो.
परिणामी आपण ते काम पुढे ढकलतो किंवा सुरुवातच करत नाही.
आणि कायझेनची पद्धत ती या भीतीलाच बायपास करते.
म्हणजे?
मी रोज एक तास व्यायाम करेन असं म्हणण्याऐवजी मी रोज फक्त एक पुशअप मारेन.
किंवा जेवल्यावर फक्त पाच मिनिटं चालेन.
हम्म हे बदल इतके छोटे आहेत की मेंदूला त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही, त्याला धोका वाटत नाही. बरोबर. आणि इथेच कायझेनची जादू सुरू होते. हे पुस्तक आपल्याला पर्वताकडे पाहून घाबरण्याऐवजी त्यातला पहिला दगड कसा उचलायचा हे शिकवतं.
चला तर मग हा पर्वत चढण्याच्या प्रक्रियेचे काही महत्वाचे टप्पे पाहूया. लेखिकेने याची सुरुवात एक अत्यंत महत्वाच्या कृतीने केली आहे, स्वतःचा प्रामाणिकपणे आढावा घेणे, ज्याला त्या टेकिंग इन्व्हेंटरी म्हणतात.
हो, पण हे कागदावर मांडणं सोपं आहे.
हो ना, अनेकदा आपण स्वतःशीच प्रामाणिक राहू शकत नाही किंवा आपल्याला नेमकं काय वाटतं हेच कळत नाही. यावर मात कशी करायची? हे केवळ अजून एक जर्नल लिहिण्यासारखं नाही का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि लेखिका इथे स्पष्ट करतात की हा आढावा स्वतःला दोष देण्यासाठी नाहीये किंवा आपल्या चुकांची यादी करण्यासाठी नाहीये. त्यांनी एक चौकट दिली आहे: आरोग्य, काम, पैसा आणि नाती.
हम्म.
ह्या चार क्षेत्रांमध्ये आपण सध्या कुठे आहोत हे प्रामाणिकपणे लिहायचं. पण महत्वाचा भाग पुढे आहे.
फक्त माझं आरोग्य चांगलं नाही असं लिहून थांबायचं नाही?
नाही.
तर मग काय करायचं?
तर भविष्यात कोणत्या नवीन शक्यता आपल्याला खुणावत आहेत याचा विचार करायचा आहे. आरोग्य सुधारण्यासाठी कोणतं एक छोटं पाऊल मला उचलता येईल किंवा कामाच्या ठिकाणी समाधान मिळवण्यासाठी काय बदल शक्य आहे.
म्हणजे हा आढावा म्हणजे समस्यांचा डोंगर पाहणं नाही.
नाही, तर सुधारण्याची पहिली पायरी शोधणे आहे. ही सुरुवातच एका विधायक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून होते.
समजलं. म्हणजे ही बदलाची पायाभरणी आहे.
हो, आणि यानंतर लेखिका आरोग्य आणि शिनशिन इचिन्यो या संकल्पनेकडे वळतात.
मन आणि शरीर एकच आहेत ही कल्पनाच किती सुंदर आहे. आपण अनेकदा शारीरिक आणि मानसिक आरोग्याला वेगवेगळ्या गोष्टी समजतो.
हो, आणि तीच आपली सर्वात मोठी चूक असते.
कामाचा ताण डोकेदुखी किंवा पोटाच्या समस्यांमधून बाहेर येतो.
आणि शारीरिक आजारपण आपल्याला मानसिकदृष्ट्या खचवतं.
अगदी. हे एकमेकांशी जोडलेलं आहे. त्यामुळे कायझेन आरोग्यासाठी कठोर डाएट किंवा जिममध्ये तासनतास घाम गाळण्याचा सल्ला देत नाही.
तर मग ती काय सुचवतं? मला आठवतंय, पुस्तकात पाणी पिण्याचं एक खूप छान उदाहरण आहे.
बरोबर. जर पाणी पिण्याची सवय लावायची असेल तर मी दिवसाला तीन लिटर पाणी पिणार हा संकल्प, तो अपयशी होण्याचीच शक्यता जास्त आहे. त्याऐवजी प्रत्येक वेळी मी माझ्या जागेवरून उठेन तेव्हा फक्त एक घोट किंवा एक ग्लास पाणी पिईन.
ही कृती इतकी छोटी आणि सोपी आहे की ती न करण्याचं कोणतंही कारण उरत नाही.
बरोबर. हळूहळू ही सवय बनते आणि नकळतपणे तुमच्या शरीराला पाण्याची सवय लागते. असे छोटे बदलच आरोग्याची मोठी इमारत उभी करतात.
कामाच्या ठिकाणी संतुलनाचा मुद्दाही तितकाच महत्वाचा आहे. जपानमधील करोशी, म्हणजे अतिकामामुळे होणारा मृत्यू, ही संकल्पनाच कामाच्या तणावाची तीव्रता दाखवते. पण मला एक प्रश्न पडतो.
हं.
जर कामाची जागाच नकारात्मक असेल, कामाचा प्रचंड ताण असेल, तर माझ्या टेबलावर एक छोटं रोपटं ठेवून किंवा पाच मिनिटं ध्यान करून खरंच काही फरक पडेल का?
हा एक अत्यंत व्यावहारिक आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर खरं तर हो आणि नाही असं दोन्ही आहे.
अच्छा.
एक छोटं रोपटं तुमच्या कंपनीची पॉलिसी बदलू शकत नाही हे खरं आहे, पण ते तुमच्या नियंत्रणात असलेलं एक सकारात्मक बेट तयार करतं. कायझेन आपल्याला मोठ्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करायला शिकवतं.
म्हणजे स्वतःसाठी एक सकारात्मक जागा तयार करणे.
अगदी. तुम्ही कामात ही जागा प्रसन्न ठेवली, ईमेल तपासण्यासाठी ठराविक वेळ ठरवली किंवा कामातून पाच मिनिटांचा ब्रेक घेऊन फक्त शांत बसलात.
तर तुम्ही तुमच्या ऊर्जेचं व्यवस्थापन करायला शिकता.
बरोबर. आणि यामुळे बाहेरची नकारात्मकता तुमच्यावर कमी परिणाम करते. तुम्ही तुमच्या दिवसाचे छोटे छोटे भाग परत मिळवायला लागता.
हम्म आणि जेव्हा तुम्ही आतून शांत आणि सक्षम असता, तेव्हाच मोठ्या समस्यांना तोंड देण्याची ऊर्जा तुमच्यात येते.
हे पटण्यासारखं आहे. हीच गोष्ट पैसा आणि घराच्या बाबतीतही लागू होते.
हो, आर्थिक ताण आणि घरातला पसारा या दोन गोष्टी अनेकदा आपल्या मानसिक शांततेवर थेट हल्ला करतात.
बरोबर. आणि इथे लेखिका काकेबो या जपानी पद्धतीचा परिचय करून देतात.
काकेबो.
हो. ही पद्धत म्हणजे खर्चाचा हिशोब ठेवण्याची एक वही, पण ती फक्त आकडेमोड नाही, ती आपल्याला आपल्या सवयी आणि प्राधान्यक्रम दाखवणारा एक आरसा आहे.
म्हणजे जेव्हा आपल्याला दिसतं की आपला पैसा अनावश्यक गोष्टींवर कुठे खर्च होतोय,
तेव्हा आपल्याला निवडीची ताकद मिळते. मला हे खरंच हवंय का, हा प्रश्न विचारायची सवय लागते.
आणि घराविषयीची कल्पना तर मला खूपच आवडली. आपलं घर हे जगापासून स्वतःला सुरक्षित ठेवण्याचं अभयारण्य असावं, तणावाचं केंद्र नाही.
आणि यासाठी त्या मिनिमलिझमचा, म्हणजेच साधेपणाचा स्वीकार करायला सांगतात.
अनावश्यक वस्तू कमी केल्याने केवळ जागाच मोकळी होत नाही.
तर आपलं मनही मोकळं होतं. अव्यवस्थित आणि पसारा असलेल्या घरात एक प्रकारची सततची अस्वस्थता असते.
बरोबर. याउलट स्वच्छ, मोकळं घर मानसिक शांतता देतं. इथे सुरुवात छोट्या पावलाने करायची.
आज फक्त एक ड्रॉवर साफ करा.
हो, पुढच्या आठवड्यात एक कपाट.
आणि हा प्रवास ना नाती आणि स्वतःवरील प्रेमापर्यंत येऊन पोहोचतो. मला वाटतं नाती सुधारण्यासाठी सुद्धा आपण नेहमी एखाद्या मोठ्या संवादाची किंवा मोठ्या घटनेची वाट पाहतो.
हो, पण कायझेन सांगतं की नात्यांची वीण रोजच्या छोट्या छोट्या धाग्यांनी घट्ट होते. कृतज्ञता डायरी लिहिण्यासारखी एक छोटी सवय खूप प्रभावी ठरू शकते.
म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी अशा तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल आपण त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या नात्याबद्दल कृतज्ञ आहोत.
अगदी. यामुळे नात्यांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलतो. आपण काय नाही यावर लक्ष देण्याऐवजी काय आहे यावर लक्ष द्यायला लागतो.
आणि स्वतःवर प्रेम करणे, याला अनेकदा स्वार्थीपणा समजलं जातं.
पण हे पुस्तक स्पष्ट करतं की जोपर्यंत आपण स्वतःच्या ऊर्जेची, स्वतःच्या मनाची काळजी घेत नाही, तोपर्यंत आपण दुसऱ्यांना काहीही देऊ शकत नाही.
खरं आहे.
अगदी. स्वतःवर प्रेम करणे हा स्वार्थीपणा नाही, तर ते मानसिक आरोग्याचा मजबूत पाया आहे. हे एक चक्र आहे.
म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता,
तेव्हा तुमचं आरोग्य सुधारतं, कामात लक्ष लागतं, नाती सुधारतात आणि आर्थिक निर्णयही चांगले होतात. हे सर्व एकमेकांशी जोडलेलं आहे.
या सगळ्या संकल्पना ऐकल्यावर या पुस्तकातला असा कोणता एक विचार आहे जो या सगळ्याचा गाभा आहे, जो ऐकणाऱ्यांच्या मनात घर करून राहील?
माझ्या मते तो आहे एक टक्का नियम, the one percent rule.
हम्म.
हा या पुस्तकाचा आत्मा आहे. दररोज स्वतःमध्ये फक्त एक टक्का सुधारणा करण्याचा प्रयत्न करा.
आज एक पान जास्त वाचा, कालपेक्षा पाच मिनिटं लवकर उठा किंवा
किंवा फक्त एक पुशअप जास्त मारा. हे बदल इतके छोटे आहेत की जाणवणारही नाहीत, पण इथे चक्रवाढ व्याजाचा नियम लागू होतो.
हे खूपच रंजक आहे. आपण चक्रवाढ व्याज फक्त पैशाच्या बाबतीत ऐकतो, पण सवयींच्या बाबतीतही ते लागू होतं.
नक्कीच. गणित अगदी सोपं आहे. जर तुम्ही रोज एक टक्का सुधारणा केली, तर एका वर्षाच्या शेवटी तुम्ही सुरुवातीपेक्षा सदोतीस पटीने जास्त सुधारलेले असता.
आणि या उलट रोज एक टक्का मागे गेल्यास?
तुम्ही जवळजवळ शून्यावर पोहोचता. ही छोट्या पावलांची ताकद आहे. ती सुरुवातीला दिसत नाही, पण कालांतराने तिचे परिणाम आश्चर्यकारक असतात.
पण इथे मला एक प्रश्न विचारावासा वाटतो.
विचारा.
आजच्या स्पर्धात्मक जगात जिथे मोठी धाडसी पावलं उचलणं गरजेचं मानलं जातं, तिथे फक्त एक टक्का सुधारणा पुरेशी आहे का? कधीकधी मोठ्या उडीची गरज नसते का?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कायझेन मोठ्या ध्येयांच्या किंवा मोठ्या उडीच्या विरोधात नाही. ते त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या पद्धतीबद्दल बोलते. मोठी उडी घेण्यासाठी सुद्धा आधी धावत येऊन एक लय तयार करावी लागते, नाही का?
बरोबर.
कायझेन ही ती लय तयार करण्याची प्रक्रिया आहे. एक टक्का सुधारणा करत राहिल्याने तुमच्यात आत्मविश्वास, शिस्त आणि सातत्य निर्माण होतं.
हीच ती पायाभरणी आहे ज्यावर तुम्ही मोठ्या यशाची इमारत उभी करू शकता.
म्हणजे मोठी ध्येय तुम्हाला दिशा देतात.
पण कायझेन तुम्हाला त्या दिशेने रोज एक पाऊल टाकायला शिकवतं.
आणि याच संदर्भात दुसरा एक महत्त्वाचा विचार आहे, सातत्य विरुद्ध परिपूर्णता. आपण अनेकदा सगळं काही एकदम परफेक्ट व्हायला हवं या हट्टामुळे सुरुवातच करू शकत नाही.
हो, परिपूर्णतेचा ध्यास म्हणजे परफेक्शनिझम हा प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. कायझेन सांगतं की कृती परिपूर्ण असण्यापेक्षा ती सातत्यपूर्ण असणं जास्त महत्त्वाचं आहे.
रोज थोडं, अगदी कसे केलेलं चालेल, पण करणं महत्वाचं आहे.
हो, आणि इथेच अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो.
सात वेळा पडला तरी आठव्यांदा उभे राहा, ही जपानी म्हण.
हो, ती म्हण आपल्याला सांगते की पडणं हा प्रवासाचाच एक भाग आहे. एखादी सवय सुटल्यास किंवा एखादं ध्येय पूर्ण न झाल्यास आपण स्वतःला दोष देतो, स्वतःवर टीका करतो.
कायझेन सांगतं की स्वतःवर दया करा. ठीक आहे, आज नाही जमलं.
उद्या पुन्हा त्याच छोट्या पावलाने सुरुवात करेन. अपयश हा शेवट नाही, तर ती एक शिकण्याची संधी आहे.
आणि हा दृष्टिकोनच आपल्याला न थकता, न हरता पुढे चालत राहायला मदत करतो.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की कायझेन म्हणजे केवळ काही सवयी बदलण्याचं तंत्र नाही.
तर ती एक जीवनशैली आहे. हा कधी न संपणारा प्रवास आहे.
हो, हे ध्येय नाही तर जगण्याचा एक मार्ग आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच sara harve यांचं पुस्तक जाता जाता एक महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर ठेवतो.
आपण स्वतःला बदलण्याच्या घाईत स्वतःवरच अन्याय तर करत नाही ना?
बदलाची प्रक्रिया जर आपल्याला शिक्षा वाटत असेल तर तो बदल कधीच टिकणार नाही.
बदलाची गोडी लागणं हे बदलापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
ती प्रक्रिया आनंददायी असणं गरजेचं आहे.
त्यामुळे या चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्यांनी स्वतःला एक प्रश्न विचारावा. आज आत्ता असं कोणतं एक अगदी छोटंसं पाऊल आहे जे उचलल्याने माझ्या आयुष्यात चांगल्यासाठी बदल घडू शकतो?
मग ते फक्त दहा मिनिटं शांत बसणं असेल
एका जुन्या मित्राला फोन करणं असेल.
किंवा फक्त एक कप साखर कमी चहा पिणं असेल, सुरुवात तिथूनच होते.
खरं आहे, या पुस्तकातून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळते. आपली शारीरिक आणि मानसिक ऊर्जा मर्यादित आहे.
तिची अवास्तव अपेक्षा ठेवून ती वाया घालवण्यापेक्षा तिचा योग्य आणि संयमाने वापर केल्यास न थकता आणि स्वतःला त्रास न देता आपण आयुष्यात खूप काही मिळवू शकतो.
बदलाच्या प्रक्रियेत क्रांती शोधण्याऐवजी उत्क्रांतीचा आनंद घेणं हेच कायझेनचं सार आहे.
जर या कथा, हे विचार ऐकणाऱ्यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिले असतील तर हा संवाद, हा विचार इतरांपर्यंत पोचवा.
कारण अशा कथा जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि हो, कायझेन हे पुस्तक पुन्हा एकदा हातात घेऊन वाचण्यासारखं नक्कीच आहे.
तुमच्या जवळच्या पुस्तकांच्या दुकानात किंवा ऑनलाईन हे सहज उपलब्ध होईल. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच सखोल विचार करण्यासाठी.